तर या ठिकाणी बघा कोकणमधील झाडाची माहिती. तर हे आहेत सुपारीचे झाड. आपण जे सुपारी खातो पानामध्ये, हे सुपारीचं झाड. खूप वेगवेगळ्या प्रजातीची झाडे या कोकणामध्ये आहेत. कोकणचं सौंदर्य या ठिकाणी बघा, किती सुंदर सुंदर या ठिकाणी कळ्या लागलेल्या आहेत. हे आहेत कल्पवृक्ष, नारळाची झाडे. खूप सुंदर नयनरम्य असं दृश्य कोकणामध्ये या ठिकाणी. तर या ठिकाणी बघा हे चिक्कूचं झाड आहे. कुठं बघा कोकणातली घरे कशी असतात, कौलारू. आणि पुढून बहुतेक कोल्हा नाही, तो कुत्रा आहे. बघा हे. हे आहे काजूचं झाड. बघा काजूची झाडे कशा पद्धतीची असतात, म्हणजे कित्येक प्रकारचे झाडं या कोकणामध्ये आहेत. बघा या ठिकाणी किती सुंदर असं फुलं आलेले आहेत या ठिकाणी. हे आंब्याचे झाडं बघा या ठिकाणी काही काही ठिकाणी पूर्ण सिमेंटचं बांधकाम या ठिकाणी दिसतं कोकणामध्ये तुरळक ठिकाणी. बघा हे पुन्हा एकदा हे कशाचं आहे, हे वेगळंच झाड दिसत आहे बघा या ठिकाणी. इकडे चिकूचं झाड आहे. हे कशाचं आहे? हे खूप मोठे पानं दिसत आहेत. याचं नाव मला पण माहिती नाहीये.
तर बघा या ठिकाणी, नाही नाही हे बोर नाही आहे आणि खूप अशी घनदाट झाडी असते आणि कधी कधी या ठिकाणी वाघ सुद्धा फिरतो. वाघ कोणते बघा किती चिकू लागलेले आहेत या ठिकाणी या झाडाला. म्हणजे घरे असे आहेत की खूप लांब लांब घरे डोंगरावरती. आता सध्या आम्ही डोंगरावर आहोत, त्या ठिकाणी तुम्हाला डोंगर दिसत आहे. हा बघा कोकण, कोकणचं सौंदर्य. आणि आता हा सूर्यास्त होत आहे, जणू काही तो सूर्य म्हणजे जणू आगीचा गोळाच तो दिसत आहे. खूप सुंदर असं दृश्य आहे या कोकणामध्ये. या ठिकाणी बघा घराच्या भिंती, काही ठिकाणी पक्क बांधकाम कोकणामध्ये दिसतं, परंतु बऱ्याच ठिकाणी कौलारू घरं आहेत. या ठिकाणी बघा हे केळीची झाडं ती रोपं दिसत आहेत या ठिकाणी. बोलू का? काय अडचण नाही. तर हे बघा या ठिकाणी फुलं कोणत्या प्रकारची आहेत, वेगवेगळी फुलं या ठिकाणी दिसत आहेत. बघा या ठिकाणी खूप सुंदर असं कोकण आहे. सध्या आपण डोंगराकडे जात आहोत. तर बघा आता हे काजूचं झाड आहे आणि आता या ठिकाणी बघा हे कळ्या दिसत आहेत तुम्हाला. तर या ठिकाणी आता काजू लागू शकतात या कळ्यांना. बघा या ठिकाणी बघा हे उंचच उंच झाडे. बघा हे सुपारीची झाड आहेत. जे उंच तुम्हाला झाडं दिसत आहेत ना ते सुपारीची झाड आहे, सुपारीची. हे बघा या ठिकाणी खाली सुपाऱ्या पडलेल्या आहेत, तुम्हाला सुपारी दिसेलच या ठिकाणी.
आतमध्ये.
आतमध्ये सुपारी असते.
कुठं? हां, त्या ठिकाणी. आता बघा, हे नेमकं कशाचं फूल आहे ते मला पण माहिती नाही. असे असंख्य प्रजातीचे झाडं आणि फुलाचे झाडं या ठिकाणी कोकणामध्ये पाहायला मिळतील आपल्याला. मला वाटतं की हे जास्वंद आहे, बरोबर. बघा, कोकणातले रस्ते अशा पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीनं दिसेल. खूप सुसंस्कृत असे रस्ते, छान रस्ते. बघा, या ठिकाणी थोडंसं जंगल तोड झालेली आहे, अनेक झाडं या ठिकाणी तोडलेली आहेत. आणि बघा, हे जे झाड आहे ते बोराचं झाड आहे. म्हणजे खूप दिवस झालं मी बोराचं झाड शोधत होतो आणि हे बोराचं झाड या ठिकाणी सापडलेलं आहे. परंतु आता हिरवे बोरं आहेत, काही दिवसांनी ते बोरं पिकतील आणि मी नक्की बोरं खाणार या ठिकाणचे. बघा, या ठिकाणी सुद्धा बघा हे फुलं बघा, खूप सुंदर असा निसर्ग या कोकणामध्ये ठासून भरलेला आहे. असा हा सुंदर निसर्ग, येवा कोकण आपलाच असा.